नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, सर्व महिलांसाठी आणि महाराष्ट्रात राहत असलेल्या सर्व नागरिकांसाठी खूप महत्त्वाची अशी योजनेचा शासन निर्णय आलेला आहे. तो म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील रेशन कार्ड धारकांना आता 3 गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध होणार आहेत. या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेचा शासन निर्णयही आला असून यामध्ये कोण कोण पात्र असणार आहे, याच्या अटी शर्ती काय असणार आहे आणि या योजनेची संपूर्ण प्रोसेस काय असणार आहे याची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. याकरता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांनी 30 जुलै 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर रिफिल हे मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. तर हा शासन निर्णय आपण समजून घेऊया. सर्वप्रथम या शासन निर्णयाची प्रस्तावना काय आहे ते बघूया. देशातील सर्व स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्य मन ध्यानात घेऊन सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेची ही घोषणा करण्यात आलेली होती. त्यानुसार आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सद्यस्थितीमध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेल्या तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्यांचे पुनर्भरण म्हणजेच रिफिल करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत हा जो काही स्वयंपाक साधन हे उपलब्ध नसल्यामुळे परिणामी वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचते, ही बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणून महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवण्याचा हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयानुसार आता माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही लाभार्थी असणार आहेत त्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर हे मोफत उपलब्ध करून देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. आता त्यानुसार आता हा शासन निर्णय घेतलेला आहे. म्हणजेच माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्या महिलांना मिळणार आहे त्या महिलांना आता 3 गॅस मोफत सिलेंडरचा सुद्धा लाभ आता हा मिळणार आहे. याच्या अटी शर्ती अजून काय असणार आहेत ते आता आपण पुढे समजून घेणार आहोत. सर्वप्रथम बघूया, जी म्हणजे लाभार्थ्याची पात्रता काय असावी लागणार आहे याची माहिती घेऊया. सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरता गॅस जोडणी ही महिलेच्या नावे असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या 52,16,000 लाभार्थी सदर योजनेसाठी हे आपोआप पात्र होणार आहेत, त्यांना कोणती कारवाई करण्याची गरज असणार नाही. मात्र माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांना कुटुंबास सदर योजनेस आता पात्र होणार आहे. म्हणजे ज्यांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म मंजूर होतील त्यांना आपोआप म्हणजे ऑटोमॅटिकरित्या ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा सुद्धा लाभ मिळणार आहे. महत्वाची अट अजून एक आहे, ती बघूया. एका कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस आता पात्र असणार आहेत, याची नोंद घ्यायची सगळ्यांनी. सदर लाभ केवळ 14.2 kg gram वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅस धारकांनाच हा अनुज्ञेय राहणार, म्हणजे जो काही घरगुती गॅस आहे त्याकरताच हा लाभ देण्यात येणार आहे. व्यावसायिक गॅस करता हा लाभ नसणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता पुढे बघूया या योजनेची कार्यपद्धती कशा पद्धतीने असणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरायची कार्यपद्धती काय आहे? प्रधानमंत्री उज्ज्वल योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण ही तेल कंपन्यांमार्फतच करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला आपल्या घरी गॅस सिलेंडर येतो त्याच पद्धतीने मोफत गॅस सिलेंडर सुद्धा येणार आहेत. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची रक्कम 830 रुपये सरासरी ग्राहकांकडून घेतली जाते. तदनंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी 300 रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. त्यानुसार त्याच धर्तीवरती तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून घ्यावयाची अंदाजे 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यात जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांनी यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी लागणार आहे. तसेच सदर योजनेस ग्राहकांना 1 महिन्यापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी ही देता येणार नाही. म्हणजे एका महिन्यात एकच मोफत सिलेंडर मिळणार आहेत, असे वर्षातून 3 मोफत सिलेंडर तुम्ही घेऊ शकणार आहात. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिम तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल, असं हे शासन निर्णयानुसार सांगितलेलं आहे. त्यानंतर नियंत्रक, शिधा वाटप संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, अन्नधान्य वितरण अधिकारी, तेल कंपन्या जिल्हानिहाय हे आता यावरती देखरेख ही शासनाकडनं ठेवली जाणार आहे. अजून पुढे आपण बघूया, लाभार्थ्यांना वितरित केलेल्या गॅस सिलेंडरचा तपशील, प्रमाणित यादी तसेच तेल कंपन्यांनी प्रदान करावयाच्या रकमे शिफारशीशिवाय देयक वित्त सल्लागार तथा उपसचिव नागरी पुरवठा विभाग यांच्या अंतर्गत ही लाभ हा कंपन्यांनाही दिला जाणार आहे आणि त्याच्यावरती लक्षही ते ठेवणार आहे. त्यानुसार आता पुढे बघूया, जे अन्न नागरिक पुरवठा विभाग व ग्राहक संरक्षण विभाग मुंबई यांनी हा सर्व ही पूर्तता करायची. त्यासोबतच लाभार्थ्यांची द्विरुक्ती होणार नाही, म्हणजे एकाच कुटुंबातील जास्त व्यक्ती लाभ घेऊ शकणार नाही. त्यासोबतच एकाच रेशन कार्डवरती जर जास्त लाभ दिला जाणार नाही किंवा रिपिटेशन होणार नाही याची खातरजमा करून जे काही आहे ते देयक संबंधित कंपनीला अदा करण्याची जबाबदारी ही अन्न व नागरी पुरवठा विभाग यांची असणार आहे. तेल कंपन्यांना जिल्हानिहाय अंतिम रकमेचे प्रदान करण्याची जबाबदारी ही वित्तीय सल्लागार उपसचिव कार्यालय यांना देण्यात आलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, आता आपल्याला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत 3 गॅस सिलेंडर मोफत मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला असून आता याची अंमलबजावणीची सुद्धा आता सुरुवात ही लवकरच महाराष्ट्रामध्ये होणार आहे. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आज आपण या योजनेची मुख्यमंत्री ची अन्नपूर्णा योजना आहे त्याची सविस्तर माहिती घेतलेली आहे. कोण पात्र असणार आहे, कोण अपात्र असणार आहे आणि आपल्याला या योजनेकरता कोणतीही कागदपत्र देण्याची गरज पडणार नाही, एवढी महत्त्वाची योजनाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे.